हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना pivala masala करणार आहोत. pivala masala संपला आहे माझा ना, तर मिरच्या आणल्यात बघा मी, सहा किलो मिरच्या आणल्या, लवंगी मिरच्या दिसत आहे ना, लवंगी मिरच्या आणि बेडगी मिरची आणली दोन किलो. आता या मिरच्यांचे ना देठ काढायचे, देठावाल्या मिरच्या आहेत त्या, अशा देठ काढून घेते सगळ्या मिरच्यांचे.
आई आई झाली का? आई झाला
नाही.
करायचं आहे अजून?
हम्म.
कर. आई तुझी काय म्हणजे आई तू इथे मुंगी आहे, मुंगी साई मुंगी फेकते तू.
मसाला करते त्यासाठी बघा साहित्य काय आहे. हे उन्हात वाळवते आता. धने घेतलेत बघा एक किलो, कडकडीत उन्हात वाळवायचं आहे, कारण का ते हे करायचं नाही, भाजायचं नाही. pivala masala करते आता. याच्यामध्येच हळद आहे एकशे पंचवीस ग्रॅम, जिरे एकशे पंचवीस ग्रॅम, बडीसोप एकशे पंचवीस ग्रॅम, खसखस एकशे पंचवीस ग्रॅम, काळी मिरी पन्नास ग्रॅम, हिंग एकशे पंचवीस ग्रॅम, दगडफूल पंचवीस ग्रॅम, ओवा एकशे पंचवीस ग्रॅम, आणि पंचवीस ग्रॅम, हिरवी वेलची एकशे पंचवीस ग्रॅम, तेजपान पन्नास ग्रॅम, वेलची, बडी वेलची पन्नास ग्रॅम, स्टार फूल पंचवीस ग्रॅम, लवंग पंचवीस पंचवीस ग्रॅम, रामपत्री पंचवीस ग्रॅम, हे पंचवीस ग्रॅम, ग्रॅम पंचवीस ग्रॅम आणि जायफळ हे तीन नग. एवढं सगळं पिवळ्या मसाल्यामध्ये आम्ही टाकतो. पाच किलो लाल मिरचीचे देठ काढून वाळत ठेवली, त्याच्यामध्ये बेडगी मिरची पण टाकली कलरसाठी. चार किलो लवंगी मिरची आणि चार त्याच्यामध्ये दोन किलो बेडगी मिरची, असं सहा किलोचा मसाला करणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुंठ पण ही पंचवीस ग्रॅम टाकणार. मसाल्या मसाल्याचा एकदम छान सुगंध येतो. आता हे उन्हामध्ये वाळवायचं आहे आपल्याला, कारण दोन तीन वर्ष मसाला आपला टिकला पाहिजे चांगला म्हणून. आता हे कडकडीत वाळून मग कांडण मशीनमध्ये काढून आणणार. आता हे उन्हात ठेवते, चला पुढे बघूया.
पुढे बघूया. स्टॉप.
हे बघा मसाला उन्हात ठेवलाय वाळायला. आता धने वगैरे असे गावठी धने घ्यायचे. आणि इकडे मिरची वाळत ठेवली बघा मी, बेडगी मिरची दोन किलो आणि चार किलो लवंगी मिरची, चार किलो लवंगी मिरची याच्या देठ काढून वाळत ठेवले. आता संध्याकाळी हा मसाला काढून आणणार. मसाला भरलाय बघा गोणीमध्ये. आता मिरच्या सगळे मसाले वगैरे भरले. कांडण मशीनमध्ये चालली मसाला दळायला.
मसाला झाला, आता चाळून देता येत्या. कलर किती छान आलाय बघा. झालाय बघा आपला pivala masala रेडी असा. त्याच्यामध्ये गरम मसाले सगळे सौदा वगैरे टाकलाय ना, तर एकदम छान असा भाजीला घट्टपणा पण येतो आणि चव पण छान येते ह्या भाजीला. pivala masala डब्याला याला त्याला जास्त लागतो आम्हाला, त्यामुळे आता हा दळून ना सात किलो तीनशे ग्रॅम झालेला आहे हा मसाला. कलर पण एकदम छान आलाय बघा, एकदम सुंदर कलर आला असा. आता बघा हा भरताना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरलाय आणि आता डब्यामध्ये ठेवला असं पूर्ण. आता याच्यामध्ये त्याला आळी जाळी लागू नये म्हणून मी नेहमीच तुम्हाला दाखवते. तर याच्यात हिंगाचे खडे ठेवायचे. आता असे हिंगाचे खडे ठेवते मी. kala masala पण मी दाखवलेला आहे तुम्हाला, आपल्या यूट्यूब चॅनल आहे, त्याचे लिंक देते मी डिस्क्रिप्शनमध्ये. पिवळ्या मसाल्याची पण लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. आता हा जास्त प्रमाणात झाला आहे माझा मसाला, आता संपलाच होता म्हणून मी केला आता तो. असे हिंगाचे खडे ठेवायचे त्याला आणि पॅक करून ठेवायचा हवाबंद डबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.